हॅलो हाय सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे आज आपण पाहणार आहोत आलू पराठा कसा बनवायचा, तेही व्यवस्थित असा म्हणजे न फाटता आलू पराठा बनला पाहिजे असे त्याच्यासाठी आपण काही टिप्स फॉलो करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बटाटे कसे उकडून घ्यायचं आणि पीठ कसं मळायचं, तर हे मी तुम्हाला दाखवत नाही आहे. डायरेक्ट उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि ते चांगला व्यवस्थित किसून घेतलेला आहे. बटाटे आपल्याला जास्त उकडून घ्यायचे नाहीत, 2 ते 3 शिट्ट्या उकडून घ्यायचे आहेत, नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे मी बटाटे कुकरला लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतले व थोडा वेळ ठेवून देऊन त्याची वाफ काढून त्याची साल्ट काढून बटाट्याचं त्याला चांगलं खिसून घेतलेलं आहे. खिसणे हा ह्याचा आलू पराठ्याचा मेन पार्ट आहे. जर तुमच्याकडे किसणी नसेल तर तुम्ही मॅशरने मॅश करू शकतात, पण हाताने योग्य व्यवस्थित होत नाही मॅश, त्याच्यामुळे थोडंसं काळजीने मॅशरने नाही तर किसणीनेच तुम्ही बारीक करून घ्या बटाटे. त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत, आमचूर पावडर, हळद, मीठ, गरम मसाला आणि जिरे पावडर घालायचं आहे. इथे थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे आणि हे आधी मी थोडंसं मुलांना काढून घेणार आहे मिश्रण, कारण की मुलं तिखट खात नाहीत, त्याच्यामुळे मग मी मिश्रण आधी काढून घेणार आहे ते थोडंसं ते. आणि त्याच्यामध्ये लगेच थोडंसं लसूण आणि अद्रक हे कुटून टाकणार आहे बारीक, म्हणजे छान चव येते त्याला. तुम्ही पाहू शकतात मी थोडंसं लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेलं आहे, त्यातच टाकलेलं आहे. आणि हे लहान मुलासाठी थोडंसं काढून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये नाही का कांदा आणि थोडंसं लाल तिखट मिक्स करून हे मिश्रण साईडला ठेवणार आहे. 2 भागात केलेला आहे, एक भाग मुलांसाठी काढलेला आहे आणि एका भागात लगेच कांदा आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि थोडंसं ओवा पण टाकायचा ह्या मिश्रणामध्ये, खूप छान चव येते ओव्यामुळे. अशा प्रकारे आपण आलू पराठ्याचा आलू मसाला तयार करून बाजूला ठेवलेला आहे. आलू पराठा म्हणलं की लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतो, त्याच्यामुळे सगळ्यांच्या घरात बनतोच बनतो कधी ना कधी. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने जर बनवल्यास आलू पराठा फाटण्याची शक्यता कमी आहे आणि परफेक्ट बनतो आलू पराठा आणि खायलाही चवीलाही खूप भारी लागतो अशा पद्धतीने बनवल्यास. इथे काय झालं की स्वामी आणि चिऊचं थोडंसं चालू होतं भांडण, मी ते बघायला गेले तर कॅमेरा ऑनच होता आणि इथं मी कांदा पण आणायचा होता, बाहेर ठेवलेले, थोडंसं वाऱ्याला कांदे ठेवलेले आहेत, कारण की कांद्याला बारीक असे चिलटं लागले होते, 1-2 कांदे त्यात खराब झाले होते, त्याच्यामुळं बारीक चिलटं लागले होते. मग कांदा बाहेर वाळायला ठेवलेला होता, तर मी तो कांदा पण आणायला गेले होते आणि त्यांचं भांडण पण मिटवायला गेले होते. त्यांना लागली होती प्रचंड भूक. त्याच्यामध्ये मी लाल तिखट का टाकून घेतलेला आहे आणि एकदम बारीक असं चिरून कांदा घेतलेला आहे आणि लगे हात किचन आवरून घेतलेला आहे, कारण की नंतर मग खूप काम वाढतं किचनचं आणि आपल्याला पराठे बनवायचे आहेत. तर मी इथे ऑलरेडी पीठ मळून ठेवलेलं होतं आधीच थोडंसं पराठ्याचं आणि त्याला मऊ करून घेतलं थोडंसं.
इथं की कणिक मी आधीच मळून घेतली होती, त्याला थोडंसं नाही का नरम करून घेतलेले आहे आणि छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आणि जे आलू पराठ्याचं आपण सारण बनवलं होतं, जे मिश्रण बनवलं होतं ते ठेवलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी लाटतो उंडा भरून, त्याप्रमाणेच ते भरलेला आहे उंडा आणि लाटलेला आहे. आधी इथं मी थोडंसं तेल घेतलं होतं, नंतर लक्षात आलं की अरे आपल्याकडे तूप आहे, मग ते तूप घेतलेलं आहे आणि तूप लावत आहे, कारण की तुपामुळे पराठ्यांची चव भरपूर खूप छान वाढते आणि खायलाही खूप छान लागतं. आपल्याकडे बटर नाही, पण आपण बटरच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकतो. ही एक पद्धत झाली पराठा बनवण्याची. दुसरी पद्धत म्हणजे जेवढा आपण पराठा बनवण्यासाठी पिठाचा पेढा घेतो तेवढा पेढा घ्यायचा आणि त्याचे दोन भाग करायचे आणि त्याच्या दोन लाट्या बनवायच्या. आणि खालच्या लाटीवर जे मिश्रण आहे, सारण आहे ते ठेवायचं आणि वरची लाटी टाकून त्याला चांगलं कडेने दाबून घ्यायचं आणि लाटायचं. या पद्धतीने सुद्धा खूप छान अशा पराठे तयार होतात आणि खूप छान लागतात. इथं नाही का थोडंसं गडबडीचं काम चालू होतं, कारण की मी फास्ट करत होते, कारण बाहेर पाऊस पण चालू होता आणि मुलांना पण भूक लागलेली होती आणि ते थांबले होते माझ्यासोबतसाठी नाही का. मी म्हणलं होतं स्वामीला, स्वामी थांब मी आले मला पण घेऊन. मग ते नाही का असं खायचं सोडून बसलं होतं, गरम गरम होते ना पराठे, त्याच्यामुळं. चिऊ तेवढं जरा पुढे आहे, म्हणजे जे मूड आला की ती खाते, पण शिवांशचं म्हणजे स्वामीचं तसं नाही आहे, त्याला म्हणजे असं काय आवडत नाही, साधं सिंपलच आवडतं जेवण. त्याला पराठा म्हणजे खाल्लं त्याने, पण मी जर चारवत होते तेव्हा त्याने खाल्लं, ते स्वतःच्या हाताने खात नाही. चिऊचं मात्र तसं नाही आहे, चिऊ स्वतःच्या हाताने थोडंफार तरी खाते. हा पराठा दुसऱ्या पद्धतीने बनवत आहे, मुलांचाच आहे हा सप्पक. त्याच्यामध्ये मसाला, तिखट मसाला नाही आहे आणि कांदा नाही आहे, या दोन गोष्टी अवॉइड केलेल्या आहेत मुलांना. बाकीचं सेमच आहे मिश्रण. माझ्या ह्याच्यामध्ये तिखट आहे आणि कांदा आहे, पण याच्यामध्ये नाही आहे. हे पहा दुसरी पद्धत. आता कालच्या लाटीवर मी मिश्रण ठेवलेलं आहे, सारण ठेवलेलं आहे आलूचं. आता ती वरची लाटी वरती दुसरी लाटी घेऊन त्याला वरून चांगलं व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे. मग हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे, जास्त जोर द्यायचं नाही, दाब द्यायचं नाही आहे, तर फुटण्याची शक्यता असते. तुम्हाला मी भाजताना म्हणजे असं मी व्हिडिओ शूट केलं नाही आहे, कारण की तेव्हा मोबाईल नेमका स्विच ऑफ झाला, लक्षात आलं नाही की चार्जिंग कमी आहे म्हणून. तुम्हाला इथं मी डायरेक्ट माझा पराठा भाजताना थोडाफार दाखवलेला आहे, पण मुलांचं भाजताना लक्षात आलं नाही, चार्जिंगचं म्हणजे हे झालेलं थोडंसं अंदाज चुकला माझा, चार्जिंग संपले आणि मोबाईल बंद झाला. ही दुसरी पद्धत बनवत आहे, माझा तिखट पराठा बनवत आहे. मुलांना, दोन्ही मुलांना दिलेले आहेत आता दोन. आता इथे माझी बारी आहे, त्याच्यासाठी मी माझं थोडासा पिठाचा पेढा मोठा घेतलेला आहे माझ्यासाठी आणि दोन लाट्या केलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते, हे पहा माझं कसं झालेलं आहे.
खूप छान होतो अशा पद्धतीने बनवल्यास पराठा, क्रंची एकदम. मी पण मला तूप लावूनच घेतलेलं आहे, कारण की तूप आहे अवेलेबल. आणि बाहेर बघा तुम्ही पाऊस बघू शकतात, खूप छान पाऊस चालू होतं बाहेर आणि आतमध्ये गरम गरम पराठे चालू होते बनवायचे. त्याच्यामुळे खूपच मूड आला होता बनवायचा आणि खाण्यासाठी खूपच छान मूड आला होता काल रविवार.
पाऊस कसा आहे बाबू पाऊस? कशी वाटते शिव पाऊस तुला? हो दादू, पाऊस येतोय.
आणि त्या पावसामध्ये वारं पण होतं भरपूर. पाहू शकता तुम्ही झाडं वगैरे कशी हलतात आहे. पराठे आणि पाऊस आणि चहा झालं की मग मस्त मजा येते.
कसला चालू आहे बघा पाऊस, एकदम मोठा चालू आहे, एकदम वारं बिरं भरपूर वारं आहे पावसामध्ये.
तिघांचं मेल खूप छान आहे. इथे मी गरम गरम पराठे खाते.
व बाबू
या सर्वजण खायला कोणाला कोणाला आवडतात त्यांनी पराठे खायला या गरमागरम पावसात. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भारी वाटते पण बघायला.
सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.